नवरात्र म्हटलं की आपल्याला गरबा, दांडिया, सजवलेले मंडप, देवीचे आरास हे सर्व आठवतं ना? पण तुम्हालाही कधीतरी प्रश्न पडला असेल की नवरात्री आपण का साजरी करतो? या नवरात्रीत देवीचा जागर करण्यामागचं खरं कारण काय असावं बरं? आणि देवीची आरती जयदेवी जयदेवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, यामध्ये देवीला महिषासुरमर्दिनी संबोधण्याचा आणि नवरात्रीचा काय संबंध असू शकतो बरं? तर पुराणानुसार महिषासूर नावाचा राक्षस स्वर्ग, पृथ्वी, पाताळ सगळीकडे हाहाकार माजवत होता. त्याच्याकडे इतकी शक्ती होती की देव, दानव, माणूस कोणीच त्याला थांबवू शकत नव्हतं. तेव्हा सर्व देवांनी मिळून एक दिव्य शक्ती निर्माण केली आणि त्यातून प्रकट झाली एक अद्भुत तेजाची मूर्ती देवी दुर्गा. आणि मग सुरू झालं एक महायुद्ध. देवीने महिषासुराशी सलग 9 दिवस आणि 9 रात्री अखंड लढा दिला. प्रत्येक दिवस ती एका नव्या रूपात प्रकट होत होती. कधी शांत, कधी उग्र, कधी मातेसारखी तर कधी रणरागिणीसारखी. अखेर 10व्या दिवशी त्याचा संहार केला आणि विजय मिळवला. तेव्हापासूनच ती महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखली जाऊ लागली आणि इथूनच सुरू झाली नवरात्र साजरी करण्याची परंपरा. या नवरात्रीत देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. शैलपुत्रीपासून ते सिद्धिदात्रीपर्यंत प्रत्येक रूपाचं स्वतःचं महत्व आहे आणि त्या त्या दिवशी त्या त्या रूपांचं दर्शन घेणं, मंत्रपठण करणं ही एक परंपरा आहे बरं का. नवरात्रीत अनेक जण उपवास करतात. यामागे केवळ भक्तिभाव नाही तर वैज्ञानिक कारण सुद्धा आहे बरं का. या काळात पावसाळा संपून हिवाळ्याची सुरुवात होते. शिवाय या महिन्यापासून दिवस लहान आणि रात्री मोठ्या होऊ लागतात. त्यामुळे शरीरात बदल होतो. हलका सात्विक आहार घेणं, तूप मसाले कमी करणं, फलाहार करणं यामुळे पचन संस्थेला थोडा आराम मिळतो. टॉक्सिन्स कमी होतात आणि प्रतिकार शक्ती वाढते. त्यामुळे उपवास म्हणजे फक्त भक्ती नव्हे बरं का, तर आरोग्याचं संरक्षणही. तर बऱ्याच ठिकाणी नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते. यावेळी केवळ देवीची मूर्ती ठेवून पूजा केली जात नाही तर घटस्थापना सुद्धा केली जाते आणि विशिष्ट धान्य मातीत पेरली जातात. याला केत्री किंवा धान्य पेरणी असेही म्हणतात. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी म्हणजे प्रतिपदेला एका ताटामध्ये मध्यभागी घट ठेवून बाजूने बिया पेरल्या जातात आणि 9 दिवस त्यांना काळजीपूर्वक वाढवले जाते. दाट हिरवीगार उगवणं शुभ मानली जाते. उत्सव संपल्यानंतर ही रोपे नदीत विसर्जित करणे किंवा जमिनीत पुरणे ही कृतज्ञतेची आणि देवीला अर्पण करण्याची भावना असते बरं का. ही परंपरा समृद्धी, सुपीकता, पुनर्निर्मिती व देवीच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जातं. बी पेरणे, उगवणे, जपणे हे नवजीवन, जीवनचक्र व दुर्गा मातेची कृपा व स्त्री शक्तीचे भौतिक रूप दर्शवते. नवल म्हणजे गरबा आणि दांडिया हा फक्त नृत्याचा प्रकार नाही तर तो एक प्राचीन लोकनृत्य आहे, ज्यात देवीच्या गर्भशक्तीचं अर्थात सृजन शक्तीचं प्रतीक म्हणून वर्तुळाकार हालचाली केल्या जातात.
भारतभर नवरात्र वेगवेगळ्या पद्धतीनं साजरी केली जाते. गुजरातमध्ये गरबा दांडिया, महाराष्ट्रात घटस्थापना व देवीचं जागरण, पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा, दक्षिण भारतात गोलू बोंबे ठेवणे परंपरा, हिमालयीन प्रदेशात देवीच्या यात्रांसाठी जत्रा, हे सगळं या उत्सवाचं वैभव आणखीन वाढवतं. नवरात्रीच्या 10व्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जातो. या दिवशी देवीच्या विजयाचा आणि तसेच प्रभू श्रीरामांनी रावणावर मिळवलेल्या विजयाचाही स्मरण दिन आहे. त्यामुळे याला सत्याचा असत्यावर मिळवलेला यश म्हणून मान दिला जातो. तर अशाच माहितीपूर्ण आणि सुंदर परंपरामागचा सखोल अर्थ जाणून घेण्यासाठी Wedding Gharला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच.